वेगवेगळे आमच्याकडे डिपार्टमेंट्स आहेत प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं काम करणार आहे अन्नधान्याचं डिपार्टमेंट असेल रस्ते दुरुस्तीचं डिपार्टमेंट असेल शाळेचं आहे खातं शाळा पडलेलं असते रस्ते पडलेले असतील घर पडलेले आहेत हाऊसिंगवाले आहेत नगरपालिका महानगरपालिका जिल्हा परिषदेचे अधिकारी असे वेगवेगळे वेगवेगळे आता औषधं लागणार त्या ठिकाणी मग रोगराई तिथे वाढू शकते मग त्यासाठी परत आपलं आरोग्य खातं आहे शेती खातं अर्थातच आहे तर प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं जे आहे जी जी काही मदत करता येईल ती ते मदत करतो आता जे रेव्हेन्यूचे जे अधिकारी जे आहे म्हणजे महसूलचे ते पंचनामे करतात की इथे काय पेरा होता किती नुकसान झालं ही जमीन खरडून गेलेली आहे मग आता काय करायचं इथे बाग होती ही बाग किती वर्षाची होती आता जर ती गेली बाग तर त्याला किती वर्ष आणखी लागणार किती नुकसान आहे ह्या सगळ्याचा जो अभ्यास करून ते कलेक्टरकडे संकलित करून ते सरकारकडे येतं मग राज्याचं एकूण हे करता की बाई इतकं आपलं राज्याचं नुकसान झालेलं आहे एवढे पैसे लागतील मग ते मग राज्य सरकार येईल केंद्र सरकार येईल कुठून येतील परंतु ह्या शेतकऱ्यांना मदत आम्हाला द्यावीच लागणार आणि आम्ही ती करणारच तर तूर्तच आहे आता माझ्या खात्याचे तर्फे काय तर म्हणून माझ्याकडे गहू तांदूळ वाटपाचं काम असलं तर प्रत्येक जे बाधित कुटुंब आहेत तर प्रत्येक कुटुंबाला दहा किलो गहू दहा किलो तांदूळ हे वाटपाचा कार्यक्रम त्याचे ऑर्डर्स वगैरे जे आहे ते सगळं मी सकाळपासून दुपारपर्यंत सगळीकडे त्याचा जो आहे डिटेल माहिती घेऊन त्या त्याप्रमाणे सगळं केलं आणि आतापर्यंत जो म्हणजे दुपारपर्यंत आम्ही साडेसवस मेट्रिक टन गहू साडेसव्वीस मेट्रिक टन तांदूळ याचं वाटप आम्ही वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि आणखी असे आधी सगळ्यांना दिलेले आहेत आमचे जे प्रिसिडिंग ऑफिसर आहेत तिथे जिथे जिथे अशा आलेल्या आहेत अधिकारी तुम्हाला सांगतील एवढी घरं एक कुटुंब आहेत त्यांना ते आपली मदत दाखवतो द्यायची निकटवर्ती असे पवन कारवा यांच्यावर भीडमध्ये माझं गाव ट्राम असा खाल्ला झाला बीडवरून ते जालन्याला निघाले असताना हल्ला झाला माझं गावच्या एका हॉटेलवरती जेव्हा थांबलेलं असताना चांगलं त्यांना बेदम केली पवन यांनी मला पण ते कळलं आणि आमचे जे महात्मा फुले समता परिषदेचे एक प्रमुख नेते आहेत तिथले ॲडव्होकेट सुभाष राऊत हे आणि त्यांचे जे सहकार्य ते पण त्यांना भेटले हे आर्थिक मदतसुद्धा आम्ही त्यांना पाठवलेली आहे आणि विशेष म्हणजे जे आहे अशा रीतीच्या हल्ल्याचा मी निषेध करतो असताना पोलिसांनी सुद्धा या संदर्भामध्ये कडक कारवाई करण्याची आवश्यकता आहे नाहीतर राज्यामध्ये अनेक खून पाडले जातील जर पोलीस जर निष्क्रिय राहिले तर आज याला मार उद्या त्याला मार उद्या त्याला मार आणि मग राज्य सरकारचं नाव सुद्धा त्याच्यामध्ये खराब होईल त्यामुळे तिथले जे कोणी असतील पोलीस एस टी त्यांनी कडक कारवाई करण्याची आवश्यकता आम्ही जे आहेत आमचे मृत्यू जे आहेत आम्ही लोकांसमोर मांडतो ते आम्हाला काय वाटतं आम्ही हायकोर्टातसुद्धा गेलेलो कोर्टात वकील त्यांचे काम करतील पण हातात कायदा घेऊन अशा रीतीने जर कोणी जर मारामाऱ्या करत असेल आणि लोकांना काही जीव मारण्याचा प्रयत्न करीत असतील तर पोलिसांचं हे काम आहे की त्याच्यावर कडक कारवाई करणं आणि त्यांचे जे कोणी लिडर्स आहेत त्यांनीसुद्धा या लोकांना आवरायला पाहिजे पण त्यांचे ते लिडर्स सांगतात की जर आमच्या विरुद्ध कोण बोललं तर त्याचं अंग मोकळं करा म्हणजे उघड उघड ते आदेशच देतात लोकांना मारा म्हणून म्हणजे कुणी बोलायचं नाही तुमच्या विरुद्ध त्या मोगळशाही का मोगळशाहीमध्ये सुद्धा एवढी दादागिरी नव्हती राह तर याचा बंदोबस्त जो आहे पोलिसांनी ताबडतोब केला पाहिजे या झाल्या घटनेचा मी निषेध करतो आणि आमचं जे कार्यकर्ते आहेत त्यांचे पूर्ण लक्ष जे आहेत हे जखमी जे आहेत आमचे ओबीसी कार्यकर्ते जे आहेत त्यांच्याकडे आहे